नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहत कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेरसह कोपरगाव, संगमनेर, आळेफाटा, सोलापूर, मंगळवेढा, कोल्हापूर, अकलूज येथील आजचे 16 ऑगस्ट 2024 रोजी कांदा बाजारभाव. तर पाहूयात आज कांद्याचा बाजारभाव राज्यातील बाजार समित्यांमध्ये काय निघाला. पारनेर येथे उन्हाळा 7052 क्विंटल आवक दाखल झाली. 1500पासून 3500 तर सरासरी 2800पर्यंत उन्हाळा कांदा पारनेर बाजार समितीमध्ये आज विकला गेला. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मंगळवेढा येथे 90 क्विंटल आवक दाखल झाली. 2420पासून 4140 तर सरासरी 3940पर्यंत मंगळवेढा बाजार समितीमध्ये प्रति क्विंटलसाठी आज इथे कांदा विकला गेला आहे. तसेच सोलापूर येथील लाल कांद्यासाठी 15,749 क्विंटल आवक दाखल झाली. 500पासून 4000 रुपयेपर्यंत जास्तीत जास्त एक दोन वकली विकली. सरासरी 3000पर्यंत इथे सोलापूर मार्केटमध्ये कांदा आज विकला गेला आहे. त्याचबरोबर आळेफाटा येथे आज 11,023 क्विंटल आवक दाखल झाली. 1500पासून 3710 तर सरासरी 2800पर्यंत आळेफाटा बाजार समितीमध्ये आज कांद्याला बाजारभाव इथे भेटलेला आहे. त्याचबरोबर पाहूयात आळेफाटानंतर अकलूज येथे 305 क्विंटल आवक दाखल झाली. 800पासून 4000 रुपये कांदा जास्तीत जास्त विकला. तर सरासरी कांदा जो आहे तो 2800पर्यंत आज अकलूज बाजार समितीमध्ये प्रति क्विंटलला विकला गेला आहे. त्यानंतर पाहूयात आपण कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर येथील आजचे बाजारभाव. कोल्हापूर येथे 4288 क्विंटल आवक दाखल झाली. 1200पासून 4200 रुपयापर्यंत एक दोन वकले विकली. तर सरासरी 2800पर्यंत कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांदा विकला गेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, येथे आजचे कांदा बाजारभाव, राज्यातील कांदा बाजारभाव व्हिडिओ लाईक करा, आपल्या कांदा उत्पादक मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.